శ్రీ స్వామి సమర్థ नमस्कार स्वामी भक्तांनो ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आज तुमच्यावर कृपा करणार आहेत तुम्हाला दारिद्र्य आणि दुःखाचा नाश करणाऱ्या महालक्ष्मी देवीचा एक अत्यंत पवित्र मंत्र ऐकवणार आहोत जो कोणी प्रामाणिकपणे हा मंत्र सुरुवातीपासून पासून शेवट पर्यंत मोठ्या भक्तिभावाने ऐकतो त्याच्या घरी गरिबी कधीच येत नाही हा मंत्र ऐकल्यानंतर आजारी व्यक्तीला त्याच्या सर्व त्रासांपासून आराम मिळतो हा मंत्र सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत शेवट पर्यंत श्रवण करावा ही मनापासून विनंती जो कोणी भक्त हा मंत्र मनापासून त्याची देवीवरील भक्ती शतपटीने वाढते जर तुम्ही देवी महालक्ष्मीचे भक्त आणि लक्ष्मीने तुमच्यावर कृपा करावी असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या मंत्राचा अनादर करू नका भक्तांनो हा मंत्र खूप चमत्कारी आणि प्रभावी आहे या मंत्राच्या एकशे आठ श्रीवनाने अनेक भक्तांच्या आर्थिक समस्या संपल्या आहेत आणि त्यांना धनलाभ झाला आहे तुम्हालाही तुमच्या तुम्हाला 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 समस्या संपवायच्या असतील आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने धनलाभ व्हावा अशी इच्छा असेल तर हा मंत्र तुम्ही आवर्जून एकशे आठ वेळा श्रवण करावा तुम्हाला जर माता लक्ष्मीचे आशीर्वाद हवे असतील तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करून या चॅनलला ला सबस्क्राईब करा कमेंट मध्ये जय लक्ष्मी असे टाईप करा माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल माता लक्ष्मी तुमच्या घरी अखंड नांदेल आणि तुमच्या सर्व कुटुंबावर तिची कृपादृष्टी राहील या मंत्राने तुमची कोटी कोटी पापे जळून जातील तुम्ही फक्त श्रद्धेने आणि भक्तिभावाने हा मंत्र श्रवण करा चला तर मंत्राला सुरुवात करूया ओम ह्रीम क्लीम आद्या शक्ते अत्याशक्तेन Você ok. é अद्य शक्ते नमः अध्याशक्तेन नमः That's your Yes, and <tries> i त्या शकते Спасибо.